मनस्वी ही पाट येथे SLE Desai विद्यालयात दहावीत शिकत होती. शेवटचा पेपर असल्याने ती दुचाकी पाट येथे क्लाससाठी येत होती. डंपर आणि दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीवर मागे बसलेल्या दहावीच्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. मनस्वी सुरेश मैतर, वय 15, राहणार निवती असे तिचे नाव आहे. अपघात सकाळी 7:30च्या सुमारास पाट मंदिराजवळ घडले. या प्रकरणी अल्पवयीन दुचाकीस्वारासह त्याचे वडील, डंपर चालकाविरोधात निवती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून माहिती मिळाली अशी की, मनस्वी पाट येथे LS Desai महाविद्यालयात ती दहावीत शिकत होती. शेवटचा पेपर असल्याने ती दुचाकीवरून पाट येथे क्लाससाठी येत होती. वाळू वाहतूक करणारा डंपर MH 7 B 7891 Kurdi पाटमार्गे कुडाळच्या दिशेने.